ओम नमः शिवाय. श्रावण महिन्याच्या निमित्ताने आज आपण शिवपुराण महात्म्य ऐकल्याने आलेल्या अनुभवाची पहिली कथा ऐकणार आहोत. देवराज ब्राह्मणाचा उद्धार. श्री गणेशाय नमः. फार पूर्वीची गोष्ट आहे. किरातांच्या नगरात देवराज नावाचा एक दुर्बळ आणि दरिद्र ब्राह्मण राहत होता. तो वैदिक धर्माला अनुसरून वागत नसे. वैश्यवृत्तीचा अवलंब करून रसादिकांची विक्री करत असे. त्याने विश्वासघात करून अनेकांना फसवले होते. अनेकांना ठार करून त्यांचे धन लुबाडले होते. तो यत्किंचितही दानधर्म करत नसे. तो वैश्यागमन करणारा आचारभ्रष्ट विप्र होता. एके दिवशी सहजगत्या फिरत फिरत देवराज प्रतिष्ठानपूर्व नामक नगरात प्रवेशला. तेथे त्याला एक शिवालय दिसले. त्या मंदिराच्या सभामंडपात अनेक साधू आणि महात्मे जमले होते. या ब्राह्मणाने तेथेच विश्रांती घेण्याचे ठरवले. त्या रात्री त्याला ताप भरला. खूपच त्रास होऊ लागला. त्या समयी एक ब्राह्मण उपस्थित श्रोत्यांना शिवपुराण ऐकवत होता. तापाने फणफण असूनही तो ब्राह्मण शिवकथेचे लक्षपूर्वक श्रवण करत होता. हे कथावाचन महिनाभर चालले होते. त्या अवधीत व्याधीने जर्जर होऊन तो ब्राह्मण तेथेच पडून होता. गलितगात्र असूनही त्याला संपूर्ण पुराणकथा श्रवणाचा लाभ झाला. त्याच्या आयुष्यात एवढेच काय ते पुण्यकर्म घडले होते. मग तो लवकरच मरण पावला. यमदूतांनी त्याच्या जीवात्म्याला पाशांनी बांधून मारत मारत यमलोकी नेले. तेवढ्यात भगवान शंकरांचे पार्षदगण त्वरेने तेथे आले. ते कर्पुरासमान शुभ्र वर्णाचे होते. त्यांच्या भस्मचर्चित सर्वांगावर रुद्राक्षांची आभूषणे होती. त्या प्रत्येकाच्या हातात तीक्ष्ण त्रिशूळ होते. त्यांनी यमदूतांना धमकावले आणि मारहाण करून पिटाळून लावले. त्यांनी देवराजाची पाशातून मुक्तता केली. त्याला शिवलोकी नेण्यासाठी एक दिव्य विमानात बसवले. त्यामुळे यमलोकात मोठी खळबळ माजली. यमदूतांचा कोलाहल ऐकून यमधर्म आपल्या प्रासादातून बाहेर आला. साक्षात रुद्रासमान दिसणाऱ्या पार्षदगणांना पाहून त्याला मोठे आश्चर्य वाटले. त्याने भीतीपोटी त्यांच्याकडे कसलीही विचारणा केली नाही. अंतर्दृष्टीने सर्व प्रकार जाणून घेऊन तो गप्प राहिला. त्याने शिवदूतांचा सन्मान केला. त्यांची यथाविधी पूजा केली. उत्तम आदरातिथ्य करून त्यांना प्रेमाने निरोप दिला. देवराज विप्राला समवेत घेऊन ते सर्वजण कैलासलोकी गेले. त्यांनी त्या ब्राह्मणाला करुणासागर भगवान शिवजींच्या स्वाधीन केले. अशा प्रकारे शिवपुराण कथाश्रवणाने दुष्टात्मा असूनही त्या ब्राह्मणाला श्रेष्ठ गती प्राप्त झाली. श्री साम सदाशिवार्पणमस्तू.